महत्त्वाची मोठी घडामोड, ashok chavan भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. आज दुपारी बाराच्या दरम्यान भाजपच्या मुंबईमधल्या कार्यालयात ashok chavan यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश होणार असल्याची माहिती मिळतेय. ashok chavan यांच्या सोबत काँग्रेसचे काही आमदारही बाहेर पडतील आणि कदाचित भाजपात प्रवेश करतील अशी जोरदार चर्चा सुरू होती. मात्र त्या संदर्भातली अधिकृत माहिती अद्यापपर्यंत समोर आलेली नाही. आपल्या सोबत सध्या भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये देखील आहेत फोन लाईनवरनं. केशवजी, आपलं स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत ashok chavan भाजपात आज प्रवेश करणार असल्याची माहिती मिळतेय, काय नेमकी या संदर्भातली प्रतिक्रिया आपली?
मला असं वाटतं की या संदर्भातल्या अनेक गोष्टी काल माननीय देवेंद्र यांनी सांगितलं, आगे आगे देखो होता है क्या, त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी स्पष्ट तुमच्यासमोर येणारच आहेत.
हम्म हां
त्यामुळे मी आत्ताच तुमच्यासमोर काही गोष्टी उगाचच सांगून किंवा काही गोष्टी सांगण्यापेक्षा आपण एक दोन तीन तास वाट बघितली पाहिजे. थोडंसं बऱ्याच वेळा इंटरेस्टिंग गोष्टी असतात, एखादा पिक्चर इंटरेस्टिंग असतो तर ही स्टोरी आधीच सांगण्यात मजा नसते.
हां
त्यामुळे मला असं वाटतं की आपण दोन तीन तास थांबलं पाहिजे, सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत तुमच्या.
हां ठीक आहे. आणि आणखी काही महत्त्वाच्या मोठ्या घडामोडी घडतील आणि आगे आगे देखो होता है की असं फडणवीस तर म्हणालेच होते, तर
नाही नाही मी नाही नाही असं आहे की निवडणुकीचं वर्ष आहे, त्यामुळे घडामोडी तर घडणारच आहेत, तो काही विषयच नाही.
हां
निवडणुकीचं वर्ष आहे, अनेक घडामोडी घड घडतायत आपल्या सगळ्या, आपण ते पाहते पाहता पाहत आहात, त्यामुळे तो विषयच येत नाही.
हां हां
त्यामुळे नक्की घडामोडी घडणार आहेत आणि त्या सगळ्या वेळोवेळी आपल्यासमोर येणारच आहेत.
बर, ठीक आहे. म्हणजे आत्ताच सगळं काही खुलासा करता येणार नाही असं आपण म्हणताय.
कसं आहे की काही वेळेस काही आधीच इंटरेस्टिंग एखाद्या चित्रपटाची कथा सांगण्यापेक्षा चित्रपट पाहणं ही अधिक जास्त मनोरंजक असू शकतं किंवा आवडीचं असू शकतं. तसे सगळ्याच घटना आत्ता सगळ्या सांगणं यापेक्षा थोडं दोन तीन तास थांबलो तर अधिक सगळ्या अतिशय आनंदाने सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार आहेत.
बरं, ठीक आहे. केशवजी, खूप खूप धन्यवाद. आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये होते आपल्यासोबत फोनलाईनवरनं आणि त्यांनी देखील उत्सुकता आणखी ताणण्यासंदर्भातली वक्तव्य केलेली आहेत. ते म्हणतायत की अजून दोन तीन तास वाट बघूया आपण आणि काय होतंय ते पाहूया. अतुल लोंढे आहेत आपल्यासोबत, त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. अतुलजी, ashok chavan अखेर भाजपात प्रवेश करणार आहेत अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळतेय. दुपारी बारा वाजता त्यांचा भाजपात प्रवेश होणार असल्याचं समजतंय. आपली पहिली प्रतिक्रिया.
असं आहे की समजतं आहे, करणार आहेत, याच्यावर प्रतिक्रिया देण्याचं कारण नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी काल पक्ष सोडला, त्यांनी तशा संदर्भातलं पक्षातनं प्राथमिक सदस्यत्व पण सोडलं.
हम्म हम्म
त्यांनी पक्ष सोडल्यानंतर त्यांच्यावर आता आम्ही बोलण्याचं काही आता काही कारण राहिलेलं नाही.
बरं, पण अतुलजी, काय नेमकी कारणं वाटतात ashok चव्हाणांनी पक्ष सोडण्यामागची? त्यांनी तर म्हटलंय की माझा कोणावरही राग नाही, पण सातत्यानं चर्चा सुरू होत्या की ते पक्ष नेतृत्वावर नाराज आहेत, अंतर्गत कलहांमुळे भाज भाजपच्या वाटेवर ते आहेत असं बोललं जात होतं. मग या अनुषंगानं पक्षात काही चर्चा कधी झाली नाही का ज्येष्ठ नेत्यांमध्ये? आपण देखील एक महत्त्वाचे नेते आहात काँग्रेसमधले, आपल्यापर्यंत काही बाबी समोर आल्या नाहीत?
असं आहे की ashok chavan हे अतिशय ज्येष्ठ नेते होते काँग्रेसमधले आणि प्रत्येक निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचा सहभाग असायचा, प्रत्येक गोष्टीमध्ये ते पुढे असायचे.
हां
आपण जर काही मीटिंग्स बघितल्या अलायन्स पार्टीसोबतच्या मित्रपक्षांच्या, त्याच्यामध्ये अध्यक्ष जे आहेत नाना पटोले, त्यांना मेन चेअरवर ते बसायचे आणि आजूबाजूला थोरात साहेब आणि नाना पटोले साहेब बसायचे, बाकी नेते बसायचे.
हां हां
मान सन्मान सगळा होता. थोडेफार एकमेकाबद्दलचे प्रश्न हे प्रत्येक पक्षामध्ये असतात. आता पंकजाताई काल काय बोलल्या, माझा तर मतदारसंघच राहिला नाही.
हां
आमच्या नागपूरमध्ये गडकरी आणि फडणवीस यांच्यातला वाद काही लपून राहिलेला आहे का? गोळ्या चालतायत, भाजपचे आमदार जेलमध्ये जाऊन गोळ्या मारतायत, नगरसेवक एकमेकाला संपवतायत.
बरं, पण अतुल अतुलजी एक एक हां हां
या या सगळ्या गोष्टी भाजपमध्ये ज्या भाजपमध्ये जे सुरू आहे ते ते भयंकर आहे. कमीत कमी आमच्या ह्याच्यात तरी पॉलिटिकल आहे.
बरं अतुलजी, आणखीन एक आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की अशी देखील एक चर्चा सुरू आहे सातत्यानं की अशोक चव्हाणांच्या सोबत आणखी काही काँग्रेसचे आमदार फुटतील अशी अशी चर्चा आहे, बोललं जात आहे असं कुठंतरी, त्या बाबतीतल्या बातम्या देखील समोर येताना दिसलेल्या होत्या. आपल्याकडे या संदर्भातली नेमकी काय माहिती आहे? कारण आज काँग्रेसची एक बैठक देखील बोलावण्यात आलेली आहे नाना पटोलेंकडनं, ज्या बैठकीत आमदारांना देखील बोलावण्यात आल्याचं समजतंय.
आता आजची बैठक जी आहे ती ज्येष्ठ नेत्यांची आहे.
हां
चौदा तारखेला सगळे आमदार पोहोचणार आहेत आणि ज्यांची ज्यांची नावं आपण टीव्हीवर दाखवलीत, मीडियानी कुठले तरी त्यांचे जे सूत्र असतात तुमचे, त्या सूत्राच्या अनुषंगाने तुम्ही ज्या बातम्या दाखवल्या त्या सगळ्यांनी त्यांची काय भूमिका ही स्वतः व्हिडिओ टाकून प्रेस बाईट देऊन त्यांनी क्लिअर केलेली आहे.
हां हां
त्यामुळे मी त्याच्यावर काही बोलावं किंवा पक्षाने त्याच्यावर काही बोलावं असं काही राहिलेलं नाही आहे.
बरं, पण अतुलजी, एक मोठा नेता, माजी मुख्यमंत्री राहिलेला नेता तुमच्या पक्षातला आणि भाजपात प्रवेश करतोय, कुठेतरी डॅमेज कंट्रोल येत्या काळात काँग्रेसला करावं लागणार आहे, काय नेमकं त्याबद्दल वाटतं?
डॅमेज बीजेपी झाली आहे, काँग्रेस नाही.
म्हणजे काँग्रेसमधला मोठा नेता बाहेर पडून बीजेपीत जातोय तर ते डॅमेज भाजपचं आहे, काँग्रेसचं नाही असं तुम्ही म्हणताय?
बीजेपीने ज्या ज्या लोकांवर आरोप केले, मी तुम्हाला सांगतो ना काय आहे, जनमत जे आहे ते महत्वाचं आहे.
हां बरं,
ते ज्या ज्या नेत्यांवर त्यांनी आरोप केले, मग ते अजितदादा असो किंवा जेवढे नेते आहेत, जेवढे नेते आहेत, तटकरे साहेबांपासून प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल नंतर इक्बाल मिर्चीचा मित्रच ठरवला होता.
हां हां हां
इक्बाल मिर्ची म्हणून त्यांचं नाव आता महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेलं आहे.
हम्म
या सगळ्या लोकांवर आरोप केले आणि मेरा ताप कोई भ्रष्टाचारी सहन नहीं कर सकता असं म्हणणारे पंतप्रधानाच्या आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं असेल तर सगळे काँग्रेसचे लोक आहेत.
हम्म
उद्या दुसऱ्या पक्षातून, काँग्रेसच्या पक्षातून आलेला नेता भाजपचा अध्यक्ष झाला तर जनतेला रुचणार आहे का? जनतेला रुचलं आहे का हे सगळं? महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये हे जे काही भाजप करत आहे ते जनतेला रुचलेलं नाही आहे, म्हणून यांची हिंमत होत नाही निवडणुका घेण्याची.
हां बरं, पण अतुलजी येत्या काळात हां नाही येत्या काळात अशा प्रकारचे मोठे नेते भाजपमध्ये जाऊ नयेत किंवा काँग्रेसमधल्या काही नेत्यांनी वेगळा निर्णय किंवा वेगळी भूमिका घेऊ नये यासाठी पक्ष नेतृत्व नेमकी काय प्रयत्न करणार आहे?
आणि येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं असेल काल थोरात साहेब, पृथ्वीराज चव्हाण साहेब, नसीम खान साहेब सगळे बसून सगळे एक दुसऱ्याशी कॉन्टॅक्ट करत होते.
हां हां
आपल्याला मी अजूनही सांगतो, चव्हाण साहेब हे महत्वाचे नेते पक्षामध्ये होते, त्यांचा संपूर्ण मान सन्मान होता सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये. परवा पण ते येऊन बसले होते आणि काल ते जे काही प्रसार माध्यमांसमोर बोलले त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर जी आपल्याला पीडा दिसत होती, ज्या पद्धतीची ती म्हणजे एक खुशी असते ना माणूस जेव्हा निर्णय घेतो, ती खुशी नव्हती, ते कुठेतरी दुःखी होते कुठेतरी, हे स्पष्टपणे दिसत होतं.
हां हां मग त्या दुःखाचं कारण काय वाटतं आपल्याला अतुलजी?
दबाव, दबाव, काही कारण ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचा दबाव, प्रत्येक नेत्यांवर दबाव,
कसला दबाव? बर
दबाव टाकणे आणि मग पक्ष स्वतः वाढत नाही. चारशे पेक्षा आम्ही पुढे जाऊ असे म्हणणाऱ्या लोकांना विरोधी पक्षातल्या नेत्यांवर दबाव टाकायला लागतो.
हां
सत्ता आहे, सत्ता तुम्ही काय चूक केली असेल किंवा नसेल केली तरी सत्तेच्या आधारावर लोकांना त्रास देता येतो, लोकांना जेलमध्ये पाठवता येतो. संजय राऊतांना पाठवलं, काय होतं त्यांच्या विरोधामध्ये? काहीच नव्हतं. अनेक लोकांना त्यांनी पाठवलं आजपर्यंत, साडेपाच हजार रेड गेल्या ईडीनी आणि इन्कम टॅक्सनी आणि सगळ्या लोकांनी. ह्या त्यांच्याकडे एकाहीकडे हे नाही, कन्व्हिक्शन नाही एकाची अजूनपर्यंत दहा वर्षात कुणाकडे काही मिळालेलं नाही.
हां बर ठीक
तर हे दबाव टाकणे, लोकांना त्रास देणे, लोकांच्या कुटुंबाला त्रास देणे हे महाराष्ट्रामध्ये रुचणारं नाही. महाराष्ट्राची ही राजकीय संस्कृती कधीही नव्हती.
ठीक आहे अतुलजी, मुद्दा कळला आपला. Thank you, तुम्ही प्रतिक्रिया दिलीत, न्यूज एटीन लोकमतला बोललात त्याबद्दल. अतुल लोंढे होते आपल्यासोबत, काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते, आणि ते देखील असंच म्हणतायत की दबावाला बळी पडून यापुढे कोणीही नेता भाजपात जाणार नाही, कारण काही नेत्यांवर सातत्यानं भाजपकडनं दबाव टाकला जातोय, केंद्रीय यंत्रणांचा धाक दाखवला जातोय आणि म्हणूनच अशा प्रकारची एक वेगळी भूमिका काहींना घ्यावी लागतीये. दुसरीकडे त्यांनी हे देखील म्हटलंय की डॅमेज कंट्रोल करण्याची गरज आता काँग्रेसला नाही तर भाजपला आहे. येत्या काळात काय नेमक्या राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या